महाराष्ट्रातील माझ्या बळीराजाला वीज मोफत देण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला. या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी सरकारने GR काढला, असे समाजमाध्यमावर पोस्ट करत भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सरकारचे आभार मानले आहे. 8 वर्षापूर्वी हिंसक नक्षलवादी चळवळ सोडून गावी शेती करणाऱ्या आत्मसमर्पित नक्षलवाद्याची गोळ्या झाडून हत्या केली. हा थरार भामरागड तालुक्यातील छत्तीसगड सीमेवरील आरेवाडा येथे 26 जुलै रोजी पहाटे घडला. नक्षल सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर दक्षिण गडचिरोलीत नक्षलवादी पुन्हा एकदा सक्रिय झाल्याचे चित्र आहे. भामरागड निवासी राजाराम कोमटी गावडे असे मृताचे नाव आहे. तो पूर्वी नक्षलवाद्यांसाठी काम करायचा. मात्र 2016मध्ये पत्नीसह आत्मसमर्पण केले होते. त्यानंतर तो गावी शेती करत होता. छत्तीसगड सीमेवरील एटापल्ली तालुक्यातील जारावंडी येथील वांडोली जंगलात परिसरात 17 जुलै रोजी पोलीस व माओवाद्यांत चकमक उडाली होती. त्यानंतर नक्षलवादी बिथरले असून पोलिसांचा खबरी असल्याच्या संशयावरून जयराम गावडे यास अत्यंत निर्दयीपणे गोळ्या झाडून त्यामुळे परिसरात दहशत निर्माण झाली आहे. महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षण आणि OBC आरक्षण हा विषय कसा निर्माण झाला त्यावर मला आता जायचं नाही, पण राज्यात आरक्षणाचा प्रश्न हा अनेक दिवसांपासून चाललेला आहे. प्रत्येकाला आरक्षण मिळावे, संविधानानुसार प्रत्येकाला न्याय मिळावा ही भूमिका तर आहेच. सरकारने पण तीच भूमिका घेऊन पुढे जावं. पण सध्या राज्यात मराठा विरुद्ध OBC आंदोलन सरकार पुरस्कृत तर नाही ना, असे प्रश्न आता लोकांपुढे आहेत, अशी टीका काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांनी केला आहे. प्रशिक्षणार्थी अधिकारी पूजा खेडकर यांचे प्रकरण गाजत असताना आता महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने लोकसेवा मुख्य परीक्षा 2022च्या जाहीर झालेल्या तात्पुरता निवड यादीमधील उमेदवारांना दिव्यांग प्रमाणपत्राच्या पडताळणीसाठी बोलावले आहे. विशेष म्हणजे खेडकर प्रकरणामुळे आयोगाने असे कठोर पाऊल उचलल्याची चर्चा आहे. राज्यातील सर्व शासकीय कार्यालयातील गट ब आणि गट क संवर्गातील पदे सरळ सेवेने MPSC मार्फत भरण्याचा निर्णय राज्य सरकारने अलीकडेच घेतला. या निर्णयामुळे MPSCवर असलेल्या जबाबदारीमध्ये वाढ होणार आहे. या पार्श्वभूमीवर स्टुडंट राईट असोसिएशनचे महेश बडे, किरण निंबोडे यांनी याबाबत MPSCच्या सचिव डॉक्टर सुवर्णा खरात यांना पत्र दिले आहे. अनिल देशमुख हे सुरुवातीपासून फॅशनेबल नेते म्हणून केवळ काहीतरी आरोप करायचा म्हणून आणि नवा ट्रेंड म्हणून पेनड्राईव्ह दाखवत आहे, पण त्यात काहीच नाही. त्या पेनड्राईव्हमध्ये काही असेल तर ते जनतेसमोर दाखवा, अन्यथा त्याची ओळख ही केवळ फॅशनेबल नेता म्हणून जनतेसमोर येईल, अशी टीका भारतीय जनता पक्षाचे माजी आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी केली आहे.
विधान परिषदेचे नवनिर्वाचित आमदार परिणय फुके यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांवर फुके म्हणाले की, भारतीय जनता पार्टी अनिल देशमुख हे गृहमंत्री असताना त्यांनी अनेक घोटाळे केले आहे. त्यांचे इतर कामातील भ्रष्टाचाराचे अनेक पेनड्राईव्ह बाहेर काढतील. अनिल देशमुख हे जामिनावर आहेत, ते पुरावे नष्ट करू शकतात. अनिल देशमुख यांना जामीन रद्द करावा अशी मागणी यावेळी त्यांनी केली आहे. राज्य सरकारने माझी लाडकी बहीण योजना जाहीर केल्यानंतर काँग्रेसच्या पायाखालची वाळू सरकली असून योजनांबाबत अपप्रचार सुरू केला आहे. लोकांना भ्रमित करण्याचे काम महाविकास आघाडीकडून केले जात आहे. लोकसभा निवडणुकीत आमचा काही ठिकाणी पराभव झाला, मात्र एकदा कासव जिंकला म्हणून ससा नेहमीच हरेल असे नाही, असे राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार म्हणाले आहे. काँग्रेसचे दिग्गज नेते आणि माजी मंत्री सुनील केदार यांनी विधानसभा निवडणूक लढविण्यासाठी सर्वोच्च प्रयत्न केले आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने केदार यांना दोषसिद्धीला स्थगिती देण्यास नकार देत त्यांचे विधानसभा निवडणूक लढविण्याचे स्वप्नभंग केले होते. त्यामुळे केदार यांनी दोषसिद्धीला स्थगितीसाठी सर्वोच्च न्यायालयाचा दाद मागितली होती. या प्रकरणात न्यायालयाने हस्तक्षेप करण्यास नकार दिला. मात्र त्यांच्यासमोर विधानसभेसाठी पात्र करण्यासाठी एक मार्ग मोकळा करून दिला. सुनील केदार यांनी नागपूर जिल्हा व सत्र न्यायालयात या प्रकरणी आधीच अपील दाखल केली आहे. या अपिलीवर 30 सप्टेंबरपूर्वी निकाल देण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने सत्र न्यायालयाला दिले. सत्र न्यायालयाने केदार यांच्या बाजूने निकाल दिल्यास ते विधानसभा निवडणुकीसाठी पात्र ठरू शकतील. माजी आमदार रमेश कुथे यांनी अखेर भाजपला सोडचिठ्ठी दिली आहे. रमेश कुथे यांनी ठाकरे गटात प्रवेश केला आहे. ठाकरे गटात प्रवेश केल्यानंतर रमेश कुथे यांनी भाजपवर जोरदार टीका केली. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचं एक विधान जिव्हारी लागलं आणि त्यामुळेच आपण पक्षाला सोडचिठ्ठी दिल्याचं त्यांचं म्हणणं आहे. मला भाजपने मूर्ख बनवल्याची घणाघाती टीकाही कुथे यांनी केली. ते माध्यमांशी बोलत होते. मेळघाट या आदिवासी बहुल भागात जिल्हा परिषदेच्या शाळेत पोषण आहार म्हणून दिल्या जाणाऱ्या मिलेट्सयुक्त चिक्कीत चक्क अळ्या आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. हा प्रकार समोर येताच पालक संतप्त झाले आहेत. शालेय विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचा आरोप पालकांनी केला आहे. मेळघाटातील गडगा भांडुम येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. शाळेतील मुलांनी जेव्हा मिलेट्सयुक्त चिक्की खाण्यासाठी घेतली तेव्हा त्यात त्यांना अळ्या दिसल्या. मुलांनी ही माहिती पालकांना दिली. पालकांनी त्याची पाहणी केली. काही चिक्कीमधून अळ्या बाहेर निघत असल्याचे पाहून त्यांनाही धक्का बसला.
Follow Use OTT News. Thanks for watching.